सो हे एक दडपण असतंच ना जेव्हा तुम्ही त्यांचा रोल करत असता की
त्यांनी केलं होतं.
हे त्यांनी केलं होतं तर ते कसं होईल म्हणून. त्यातलं बीज हे तसंच ठेवून मला वाटतं आजच्या काळानुसार किंवा आज 10 वर्षानंतर जे जे बदल झाले आहेत त्याप्रमाणे ते नाटक थोडंसं ट्वीक करत, म्हणजे मी बदललेलं नाही म्हणणार, थोडंसं ट्वीक करत आजच्या ऑडियन्सला जास्त म्हणजे रिलेट होईल.
नाही म्हणत. नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर shevgyachya shenga नाटकाचं नाव म्हटलं ना की खूप काहीतरी वेगळं आणि इंटरेस्टिंग नाव वाटतं, पण इथे जरा कमाल स्टारकास्ट आहे. कारण का nandita ह्या सगळ्या, आता मी एक शब्द असा वापरला तर चालेल का, जेनझी मुलं वगैरे असं काही नवीन नाहीये ना?
पण हे जेनझीच्या आजूबाजूला आहेत, एक प्रॉपर जेनझी आणि एक बाकीचे जेनझीच्या आजूबाजूला
जेनझी मध्ये.
सो खरं तर ही म्हणजे एक आपण म्हणतो ना की प्रत्येक जनरेशनची मुलं मुली तुम्ही सगळे आता स्टारकास्ट एकत्र दिसतायत.
अगं पण ही पण आहेच आमच्यातली जेनझीच्या अलीकडची, माझ्याच जवळची ही.
आहेच का? सो असं नाटक आता प्रेक्षकांसमोर येणार आहे. सो या सगळ्यांबरोबर काम करताना तुला किती मजा येते? कारण का एक वेगळा वयोगट आहे, त्यांच्याकडून काही वेगळं शिकण्यासारखं मिळतं आणि तुम्ही सगळे तिच्याकडून शिकत असाल, पण ह्यांच्याबरोबर काम करताना काय आतापर्यंत मजा आलेली आहे?
मी आता एकतर हे नाटकच टोटल एक वेगळं एक्सपिरियन्स आहे माझ्यासाठी, कारण की एका बाजूला ऐश्वर्याताई आणि अविनाश दादा ज्यांच्याबरोबर मी कधीच काम केलं नव्हतं आणि एका बाजूला ही मंडळी की ह्यांच्याबरोबरही काम करायची मला संधी मिळतेय. सो असं एक वेगळंच मिक्सचर आलेलं आहे. आणि म्हणजे आधी मला जर थोडंसं दडपण आलेलं की अविनाश दादा आणि ऐश्वर्याताई सिनियर आहेत आणि कसं असेल काय म्हणून वगैरे, पण इतकी कमाल आहेत ती दोघं जण आणि एनर्जी त्यांची अफाट आहेत, म्हणजे आम्ही सगळे फिके पडतो त्यांच्यासमोर. स्पेशली अविनाश दादा वेगळीच एक एनर्जी घेऊन येतात ते. आणि सो त्यांच्याबरोबर एकतर खूप शिकायला मिळतं त्या दोघांकडनं, की अविनाश दादाकडनं सीन्सचे वर्किंग काय, छोट्या छोट्या गोष्टी, आणि ऐश्वर्याताई ज्या पद्धतीने सीन्स करते तो हे बघणं एक वेगळा एक्सपिरियन्स आहे. सो माझ्यासाठी ते फारच मजा येते. आणि ही मंडळी मी पहिल्यांदा काम करते. apoorvaचं काम मी सिरियलमध्ये खूप बघितलेलं आहे. ankita आणि मी फॉर्च्युनेटली जस्ट नाटकाच्या आधी भेटलेलो, कारण आम्ही एक फिल्म केली आहे एकत्र. sakar अगदीच नवीन आहे माझ्यासाठी, पण तरी मी म्हणते की इतके छान आम्ही सगळे जेल झालो आणि ओव्हरऑल ग्रुपच इतका मस्त झालाय की एक नवीन फ्रेश एनर्जी आणि आपल्या सिनियर्सकडनं शिकायला मिळणं, असं एक खूप छान कमाल कॉम्बिनेशन झालेलं आहे ते.
खरं तर apoorva, तुझा एक वेगळा प्रेक्षक वर्ग आहे, कारण का मालिकांमध्ये इतके वर्ष काम केल्यानंतर एक आपला प्रेक्षक वर्ग तयार होतो. सो आता नाटकातून त्यांच्या भेटीला येणार आहे. सो किती एक्सायटेड आहे पुन्हा एकदा त्या प्रेक्षकांना भेटायला आणि या नाटकाबद्दल एकंदरीत काय सांगाल?
बापरे! मला असं वाटतं की आता एक मालिकेमुळे एक आयडेंटिटी होते जी झाली ऑफकोर्स आणि मला आता रस्त्यावर अजूनही जेव्हा माणसं भेटतात, इतके महिने झालेत मालिका संपून, तरी ते ईशा म्हणूनच हाक मारतात. सो आता मी वाट बघते की ते मला विनया म्हणून कधी, किती आणि कशी हाक मारतील, because हेच आहे ना, हेच महत्वाचं आहे की आणि कारण काय आहे तुम्ही नट होण्याचं, की तुम्हाला वेगवेगळं आयुष्य अनुभवता येतं. सो मला आता विनयाचं आयुष्य अनुभवता येतं, विनया होता येतं. सो I hope की ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल, कारण आणि ते पोहोचणारच आहे, I am sure, because काय कमाल टीम आहे आमची. सिनियर्सपासून ज्युनियर्सपर्यंत सगळेच खतरनाक काम करताय. So I am very excited, very much.
खरं तर मगाशी sakar आम्ही थोडंसं बघितलं प्रॅक्टिस रिहर्सल करत असताना, एकदम इनोसेंट असा गुड बॉय वाटलेला आहेस आम्हाला. सो कॅरेक्टर पण तुझं तसंच वाटलंय. पण काय सांगशील एकंदरीत कॅरेक्टर बद्दल, कारण का नवीनच आहे आणि आता आपल्याला प्रेक्षकांना देखील भेटायचंय. सुरुवात या नाटकापासून तुझी खरं तर होते. सो काय सांगाल?
चांगलं बोल आमच्या सगळ्यांबद्दल.
अगं हो ताई.
हो. खूप त्रास देते apoorva मला.
असं काही नाहीये.
चांगलं नाही करत apoorva. हल्ली मी किती काम करून आलोय. त्याने ताजं ताजं गेलं.
असं काही नाही, पहिलंच व्यावसायिक नाटक आहे आणि खूप छान वाटतंय, खूप भारी वाटतंय. म्हणजे ज्या लोकांना मी लहानपणापासून बघत आलोय, टीव्ही, सिरियल आणि नाही <laughs> मी अविनाश सर आणि ऐश्वर्याताईबद्दल बोलतोय.
लहानपणापासून म्हणजे तुमची वय झाली अरे ते यंगेस्ट आहेत एकदम.
हो, ते यंगेस्टच आहेत, ते आहेच. बट ज्या लोकांना मी एवढ्या लहानपणापासून बघत आलोय, आज त्यांच्यासोबतच काम करण्याची संधी मिळते, हे खूप भारी आहे. खूप खूपच छान वाटतंय या सगळ्याबद्दल. आणि कॅरेक्टरबद्दल सांगायचं तर राहुल हे पात्र आहे माझं आणि तो खूप असा काय म्हणतात बिझनेस ओरिएंटेड आणि फोकस्ड आहे करिअरवर आणि थोडासा तो हे पण आहे म्हणजे <laughs> म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला नाटक, हा म्हणजे तो ऑपॉर्च्युनिटीज शोधणारा माणूस आहे तो.
हे आता त्याच्यासाठी तुम्ही नाटक बघा. हे पण म्हणजे काय?
ते काय ऑपॉर्च्युनिटीज आणि काय हे सगळं तुम्हाला नाटकात कळेलच. आणि दुसरं जे रंजन हे पात्र करतोय ते सुद्धा खूप वेगळं आहे, खूप डिफरंट आहे. आणि म्हणजे राहुलचे काही गोष्टी सिमिलर आहेत की करिअरसाठी फोकस्ड आहे तो, या गोष्टी माझ्यात पण आहेत. बट काही ज्या गोष्टी आहेत त्या नाही, मी खूप डिसअग्री करतो. रंजनच्या तर टोटली डिसअग्री करतोच मी. सो त्या अशी ही दोन पात्र मी साकारतोय.
मी खरं तर नाटकामध्ये 3 ते 4 वेगवेगळी पात्र साकारतीये आणि मला खरंच असं उलट की छान वाटलं की जेव्हा या पात्रासाठी मला कन्सिडर केलं गेलं, कारण खूपच वेगवेगळी पात्र आहेत ही, अजिबातच त्यामध्ये साम्य नाहीये. सो मला एका नाटकामध्ये 4 वेगवेगळी पात्र करायला मिळतायत. सो ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि ही सगळी जी मंडळी आहेत सुपर टॅलेंटेड, nandita ताई, अविनाश सर, ऐश्वर्या ताई, खूप म्हणजे खूप कमाल. आम्हाला खूप मजा आली करायला. त्यांचं सातत्य, सरांचं दिग्दर्शन इतकं छान आहे. आमची खूप छान टीम आहे, त्यामुळे खूप सगळ्या गोष्टी छान जुळून आलेल्या आहेत आणि मजा येते आम्हाला करायला. I am sure सगळ्यांना हेच वाटतंय, त्यामुळे येस.
या दोघांच्या बाबतीत आपण असं म्हणू शकतो, बहुरंगी बहुढंगी भूमिकेत <laughs> sakar आणि ankita.
मेन एक हा. हो. <laughs> मला एक सांगावंसं वाटतं की म्हणजे हे पहिलंच व्यावसायिक नाटक असल्यामुळे आणि ह्या सगळ्यांसोबत पहिल्यांदाच काम करत असल्यामुळे सुरुवात म्हणजे रिहर्सलच्या पहिल्या दिवसापासूनच मला एक खूप दडपण होतं. म्हणजे नाटकाचं असतं ते तर असतंच, ते तर असायलाच पाहिजे. पण दुसरं म्हणजे की अरे म्हणजे आपण त्यांच्यासोबत रिहर्सल करायला लागल्यानंतर की असं ते एक होतं ना की आता काय बोलू मी, की आहेत माझी जी वाक्य आहेत ते आहेत, बट एक थोडंसं एक कॉन्शियस वाटणं किंवा एक दडपण जे एक असतं त्यांच्यासोबत काम करण्याचं ते एक होतं. बट ह्या सगळ्यांनी ते एवढे ते सगळे जेल आम्ही झालोय सगळे आणि ते इतकं मला सांभाळून त्यांनी घेतलं, जे रिहर्सलमधली ती प्रोसेस इतकी स्मूथ झाली. सो माझ्यासाठी ते खूप छान वाटलं मला की आता मी त्यांच्यातलाच एक भाग आहे किंवा त्यांनी मला सामावून घेतलं असं खूप वाटलं. So thank you.
चांगलं काम करण्याचं तुझं स्वप्न साकार झालं का?
<laughs>
खरं तर जेव्हा 10 वर्षांनी आता पुन्हा रंगभूमीवर नाटक नव्याने येणार आहे, पुन्हा प्रेक्षक येणार आहेत. पण आपण म्हणतो ना की आता नाटकाचे हाऊसफुल बोर्ड लागलेले आहेत, यंगस्टर्स वगैरे सगळे येणार आहेत. प्रत्येक वयोगटाला हे नाटक रिलेट करणार आहे, कारण का प्रत्येक वयोगटातील कलाकार आहेत नाटकामध्ये. सो एक कलाकार म्हणून तुम्ही कसं पाहतात की म्हणजे प्रेक्षकांना हे हवं असतं, सो ह्या नाटकातून आम्ही एक मेसेज देण्याचा प्रयत्न किंवा हे नाटक प्रेक्षकांना पुन्हा त्या 10 वर्षांमध्ये घेऊन जाणार आहे. सो एक कलाकार म्हणून तुम्ही कसं पाहता?
आधीच्या नाटकाबद्दल आम्ही खूप ऐकलेलं आहे. म्हणजे आम्ही कोणीच आधीचं नाटक बघितलेलं नव्हतं, पण आम्ही स्क्रिप्ट वाचली आणि अत्यंत इंटरेस्टिंग स्क्रिप्ट, अत्यंत इंटरेस्टिंग कास्ट. सो हे एक दडपण असतंच ना जेव्हा तुम्ही त्यांचा रोल करत असता की
त्यांनी केलं होतं.
ते त्यांनी केलं होतं तर ते कसं होईल म्हणून. पण मला वाटतं त्यातला काय म्हणतात, त्यातलं बीज हे तसंच ठेवून मला वाटतं आजच्या काळानुसार किंवा आज 10 वर्षानंतर जे जे बदल झाले आहेत त्याप्रमाणे ते नाटक थोडंसं ट्वीक करत, म्हणजे मी बदललेलं नाही म्हणणार, थोडंसं ट्वीक करत आजच्या ऑडियन्सला जास्त म्हणजे रिलेट होईल.
नाही म्हणत.
जसं तू म्हणालीस की जेनझी पब्लिक, सो ते लोक आले तर त्यांना खूप आपलंसं वाटेल ते नाटक. किंवा जो मेन विषय आहे एकटेपणा ह्या, तो आपण सगळीच जण ह्याच्यात फेजमधनं जातो आणि मला वाटतं आता तो वाढतच चाललेला आहे. म्हणजे आपण लोकांशी ॲक्च्युअल कमी बोलतो, व्हर्च्युअली जास्त बोलतो. सो मला वाटतं ऑब्व्हियसली हे खूप रिलेटेबल आहे नाटक. प्रत्येकाच्या आयुष्यात येणारा तो एकटेपणा आणि तरीही त्यात आनंद शोधण्याची जी धडपड आहे. सो I am sure हे नाटक जास्त रिलेटेबल आहे. मग ते 10 वर्षापूर्वीही होतं आणि आजही तितकंच आहे.
येस, I think ताई जे म्हणाली ते pretty much the same. You will agree with me की गेल्या 5-6 वर्षात जग खूप फास्ट चेंज झालंय. खूप लवकर नवीन नवीन गोष्टी येतात. आता AI आलंय, पूर्ण जगच बदल, आपण सगळे AIवर. सो तसंच मला असं वाटतं की चेंज ही काळाची गरज आहे, तसं घडलं. आणि नवीन संच असल्यामुळे प्रत्येक ॲक्टरची एनर्जी वेगळी आहे. आधीचा संच आम्ही सगळेजण ऐकून आहोत की खूपच सुंदर होता. 150 प्रयोग झाले म्हणजे कमाल होते सगळे. ऑफकोर्स सगळे दिग्गज कलाकार होते तिथे. पण आता एक नवीन फ्लेवर घेऊन सेम काय म्हणतो आपण संहिता आम्ही घेऊन येतोय, तर ती एक नवीन मजा घडेल आता.
पण ह्यामध्ये एक इंटरेस्टिंग असं apoorva की तुला आता मगाशी पाहिलं मस्त नाचतेस वगैरे, कॅमेरा वगैरे आहे, सो सगळं हे कसं जुळलंय?
अरे खूपच, म्हणजे मला वाटतं की माझं आयुष्य सगळं सेरेंडिपिटीवर आहे की अचानकच काहीतरी घडतं आणि अचानक ते खूपच कमाल घडतं. तसंच जशी माझ्यासाठी मालिका अचानक आली आणि आयुष्य बदलून गेली, तसंच हे नाटक आलं, मला माहीत नव्हतं, अचानकच फोन आला, अचानक मी इथे आले आणि घडून आलं. माझे खूप जवळचे मित्र सगळे फोटोग्राफर्स आहेत आणि <laughs> त्यामुळे माझ्यासाठी एका फोटोग्राफरची भूमिका करणं हे खूप मजेदार आहे. मी पहिला फोन त्यांना केला की अरे मी फोटोग्राफर आहे, सो मला सांगा आता कॅमेरा कसा धरतात, कारण की मला सवय या साईडला असण्याची होती.
साईडला, हा, येस.
आता माझ्या हातात कॅमेरा आणि मी टिपतीये लोकांचे आयुष्य, असं ते पात्र असल्यामुळे it is very interesting. मज्जा येते मला खूपच जास्त.
काय प्रश्न होता विसरलो मी. <laughs> मी यांचं एवढं ऐकत बसलो.
प्रेक्षक पुन्हा येणार आहे.
हा. प्रेक्षक पुन्हा येणार आहेत.
म्हणजे आधी त्यांनी बघितलं
आधी
आधी त्यांनी बघितलं.
होतं,
हो हो हो. नाही, आधीचं नाटक मी सुद्धा बघितलं नव्हतं. मी अगदीच लहान होतो. पण मी ह्या नाटकाबद्दल खूप ऐकून नाही <laughs> नाही नाही नाही, असं नाही.
सारखा कसं जाणीव करून देतो की त्याचं वय कमी आहे.
बट खूप ऐकून होतो या नाटकाबद्दल आणि त्या कास्टबद्दल सुद्धा. बट अगेन ह्या दोघी म्हणाला सेम की हे नाटक खूप फ्रेश आहे. जरी 10 वर्षांपूर्वी झालं असलं तरी आता पुन्हा येतंय, म्हणजे नक्कीच ह्याच्यामध्ये काहीतरी आहे जे म्हणजे मी म्हणतो की हे नाटक जरी पुढच्या 10 वर्षांनी जरी झालं ना तरी ते तेवढंच रिलेटेबल असेल. रिलेशनशिप, प्रेम, लोनलीनेस आणि आत्ताचं जे रिलेशनशिप स्टेटस सगळ्यांचं सुरू आहे ना, जेनझी लोकांचं हुकअप कल्चर, मेकआउट आणि ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्यावर इतकं सुंदररित्या भाष्य केलं ना लेखकाने. म्हणजे हिचं जे कॅरेक्टर आहे ना, हे मी गॅरंटीने सांगतो की हिचं जे पात्र आहे ना ते जेनझी लोकांना खूप आवडणार आहे आणि इतकं रिलेट होणार आहे ना की त्यांनाच ते नाटक बघून झाल्यानंतर त्यांनाच कुठेतरी कळेल की आपलं नेमकं काय चुकतंय आणि आपण नेमकं कुठे आहोत सध्या, आणि आपलं जर समजा आपण ह्या वाटेने जर पुढे गेलो तर आपलं नेमकं कसं होणार आहे पुढे. सो हे खूप त्या लोकांना रिलेट होणारं नाटक आहे. सो असं वाटतं मला.
एकदम मस्त.
<laughs>
I think हे आधीपेक्षा आत्ता खूप जास्त लागू होतं, कारण आता आपण बघतो की everyone is struggling emotionally somehow. So जेव्हा हे नाटक आलं होतं कदाचित तेव्हापेक्षा मला वाटतं की आत्ता लोक जास्त रिलेट करू शकतात आणि त्यातले संहिता जरी जुनी असली तरी त्यातले जे इमोशन्स आहेत किंवा ज्या ज्या गोष्टींना हात लावलेला आहे त्या इतक्या आजच्या वाटतात ना. सो खूप म्हणजे आजचं ऑडियन्स यूथ असेल किंवा रिटायर्ड लोक असतील, हे खूप याला कनेक्ट करतील. लोनलीनेस असेल, एन नंबर ऑफ इमोशन्स या नाटकात आहेत आणि I am sure हे लोकांना खूप आवडणार आहे.
खरं तर नाटकाचा विषयच असा असतो की जो प्रेक्षक नाटक बघायला येतो तो काहीतरी या नाटकातून घेऊन जाऊ शकतो. खरं तर आता नाटक येणाऱ्या रंगभूमीवर, सो nandita एक अपील होऊन जाते प्रेक्षकांना की या आपलं नाटक.
तुमच्या सगळ्यांसाठी आम्ही shevgyachya shenga परत घेऊन येतोय 10 वर्षांनी. पण 10 वर्षांनी घेऊन आलो असं असलो तरी आजच्या काळातला एक नवा रंग आहे या नाटकाला, नवीन टीम आहे आणि नवीन आनंद आहे. सो आम्हा सगळ्यांबरोबर या आनंदात सामील व्हायला प्लीज shevgyachya shenga बघायला या, आम्हाला भेटायला या आणि या नवीन shevgyachya shenga तुम्हाला कशा वाटतायत तेही सांगा. <laughs> वाट बघतोय.